केडीएमसी मुख्यालयाच्या अगदी जवळ असलेल्या दूधनाका परिसरात मुख्य रस्त्यावर कालपासून ड्रेनेजचं सांडपाणी वाहत आहे. महापालिकेचा ढिसाळ कारभार. मोहल्ल्यात मुख्य रस्त्यावर सांडपाणी वाहत असल्याने नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पाचाऱ्यांना नाक मुठीत धरून चालावे लागत आहे, तर दुचाकी चालकांनाही या घाण पाण्यातून वाट काढताना कसरत करावी लागत आहे. कालपासून ही समस्या असतानाही महापालिकेचे ड्रेनेज विभाग डोळेझाक करत असल्याचे स्पष्ट होत आहे आणि नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष का, असा सवालही उपस्थित होत आहे. संबंधित विभागाने लवकरात लवकर ही सफाई करून परिसरातील नागरिकांना दिलासा देण्याची मागणी जोर धरू लागली आहे.